म्हणतात ना, जेव्हा माणसाच्या आयुष्यात सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात, तेव्हा देव स्वतः कोणत्या ना कोणत्या रूपात आधार बनून उभा राहतो. ही कथा आहे एका अशा स्त्रीची, जिच्या लग्नाला पूर्ण 15 वर्षे झाली होती, पण अजूनही तिच्या आयुष्यात मातृत्वाचं सुख आलं नव्हतं. घर चांगलं होतं, नवरा समजूतदार होता, सासू सासरे प्रेमळ होते, पण समाजाचे टोमणे आणि मनातली वेदना दररोज तिचं मन मोडत होती. डॉक्टर बदलले, उपचार बदलले, औषधं घेतली, नवस सायास केले, मंदिरं फिरली, पण प्रत्येक वेळी फक्त निराशाच पदरात पडली. एक दिवस एका भक्ताने तिला सांगितलं, तू अक्कलकोटला जा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घे, मनापासून प्रार्थना कर. त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आलं, पण मनात एक छोटीशी आशा निर्माण झाली. तिने नवऱ्याशी बोललं, सासू सासऱ्यांशी बोललं आणि अख्खं कुटुंब अक्कलकोटला जाण्यासाठी तयार झालं. ती स्त्री आपल्या नवऱ्यासह आणि सासू सासऱ्यांसोबत अक्कलकोटला पोहोचली. श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेताच तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. कापऱ्या आवाजात ती म्हणाली, स्वामी समर्थ, आता कुणीही उरलेला नाही, तुम्हीच माझा शेवटचा आधार आहात. संपूर्ण कुटुंबाने सच्च्या मनाने प्रार्थना केली, भक्तिभावाने दर्शन घेतले, सेवा केली आणि मन शांत करून घरी परतले. चमत्कार. अक्कलकोटहून परतल्यानंतर अवघ्या एका महिन्यात तिच्या आयुष्यात एक चमत्कार घडला. ती गर्भवती झाली होती. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. घरात आनंदाश्रू वाहू लागले. 15 वर्षांची शांतता, 15 वर्षांची वेदना क्षणात आनंदात बदलली. त्या घरात आता भजन, पूजा, आरती आणि बाळाच्या आगमनाची तयारी सुरू झाली. ही फक्त कथा नाही मित्रांनो, हा विश्वासाचा विजय आहे, ही भक्तीची शक्ती आहे आणि ही आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा. जिथे विज्ञान थांबतं, तिथे श्रद्धा मार्ग दाखवते. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि सर्व काही स्वामी समर्थांवर सोडा. ही कथा जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर कृपया ती पुढे शेअर करा. कोणाच्या तरी आयुष्यात आशा निर्माण होईल. कमेंटमध्ये लिहा, जय श्री स्वामी समर्थ.